नमस्कार नमस्कार. सिनेमा बघून झालाय ना आपला?
झाला झाला.
काय, कसा वाटला सिनेमा?
छान आहे, छान आहे, मस्त एंटरटेनिंग आहे.
Thank you. हो ना, हो.
पैसे पाहिजे.
किती 10:45चा शो होता? पावणे हा, मला तेच खूप छान वाटतं की शनिवारची सकाळ आपापल्या घरातली कामं सोडून, कामं उरकून तुम्ही आमचा सिनेमा बघायला आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हो, 10:45चा.
Thank you very much. तुम्हाला जर सिनेमा आवडला असेल तर तुमच्या बहिणीला, तुमच्या मुलीला, तुमच्या मुलांना प्लीज सांगा, तुमच्या शेजारच्यांना सांगा, कारण खूप मेहनतीने आम्ही हा सिनेमा बनवलाय फक्त तुम्हाला हसवण्यासाठी. Thank you very much.
पण एक गोष्ट चांगली झाली सर, तुम्ही सगळे एंडला पोहोचला, कारण त्यांना सगळ्यांनी पिक्चर पाहिल्यामुळे आता तुम्हाला हे सगळ्यांची ओळख करून द्यायची पण गरज नाही. पण एक इन्स्पेक्टरसाठी एक डायलॉग, डायलॉग म्हणून दाखवा कोणीतरी, बघू खरंच पिक्चर.
इन्स्पेक्टर राणे माझ्यासमोर नाही चालणार काहीच.
कारण काय झालं, आम्ही सगळे व्हिजिट करतोय, सर इतके शांत आहेत, मला आता कळलं सरांना की सगळ्यांना की सरांचा रोल काय, तेव्हा तो डायलॉग सगळ्यांनी
आतापर्यंत सरांचा रोल आवडत नव्हता, आज जास्त आवडला.
कारण इतके वर्ष निगेटिव्ह रोल करतात.
तेच त्याच्यामुळे.
बरं, सगळे असे थांबा, एक सेल्फी घेतो आणि मग आपण बाहेर जाऊ, कारण दुसरा शो आहे, तर आपला डिस्टर्ब नको त्यांना.
मॅडम, तिकडे.